मावळ लोकसभा मतदारसंघात सोमवारी सकाळी सात वाजल्यापासून पनवेलमधील पाचशे चव्वेचाळीस मतदान केंद्रात मतदानाला जोरदार सुरुवात झाली. मात्र अनेक मतदान केंद्रात मतदार आणि केंद्राबाहेर नेमलेल्या पोलिसांमध्ये मोबाईल मतदान केंद्रात नेण्यावरून वाद पाहायला मिळाला. मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल विधानसभा क्षेत्रामध्ये पाच लाख एक्याण्णव हजार तीनशे अठरा मतदार आहेत. सोमवारी सकाळी निवडणूक आयोगाने पनवेलमधील मतदान प्रक्रियेसाठी तीन हजार चारशे अधिकारी कर्मचारी आणि बाराशे पोलीस व इतर सुरक्षा यंत्रणा नेमले होते. खारघर वसाहतीमधील गोखले हायस्कूलमधील मतदान केंद्रासह पनवेल शहरातील गुजराती शाळेतील मतदान केंद्र आणि कळंबोली येथील महाराष्ट्र शाळेतील मतदान केंद्रात सकाळी सात वाजल्यापासून नागरिक रांगा लावून मतदान करत होते. निवडणूक विभागाने एकशे पंचवीस वाहने मतदान प्रक्रियेसाठी नेमली होती. मतदान केंद्राबाहेर ज्येष्ठांना आणि दिव्यांगांना मतदान केंद्रातील मतपेटीपर्यंत सहज जाता यावे यासाठी विशेष यंत्रणा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी नेमले होते. परंतु शेकडो मतदारांची नावे, छायाचित्र मतदार यादीतून गायब झाल्याने नवीन पनवेल येथील शेकडो मतदारांनी नाराजी व्यक्त केली. तसेच अनेकांची नावे दुबार असल्याच्या अनेक तक्रारी सोमवारी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे करण्यात आल्या. मोबाईल मतदान केंद्रात आणू नये असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी मतदानापूर्वीच प्रसारमाध्यमातून केले होते. मात्र नागरिकांपर्यंत ही जनजागृती न झाल्याने अनेक मतदार मोबाईल घेऊन मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारापर्यंत गेले. परंतु प्रवेशद्वारावरील सुरक्षा यंत्रणांनी मतदारांना मोबाईल ठेवून या असे बजावल्यानंतर पोलीस व मतदार यांच्यात वाद झाल्याचे चित्र सर्वच मतदान केंद्राच्या प्रवेशद्वारावर दिसत होते. अनेक ठिकाणी मतदान केंद्रात चालत आलेल्या मतदारांना पुन्हा फोन घरी ठेवण्यासाठी जावे लागल्याने अनेक मतदार घरी परतताना दिसत होते. काही मतदान केंद्रात पोलिसांकडे मतदारांचे मोबाईल बाळगण्यासाठी ठेवण्यात आले होते. अखेर मतदानाचा ओघ कमी झाल्याने काही मतदान केंद्रात मोबाईल बंद करून जाण्याची मुभा देण्यात आली. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.